नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं कृषी वाहिनी या युट्यूब चॅनलमध्ये तर या व्हिडिओ मध्ये आपण ऑल महाराष्ट्रातील प्रमुख बाजार समित्यांचे सोयाबीन भाव पाहणार आहोत शेतकरी मित्रांनो महाराष्ट्रातील बाजार समित्यांमधून सोयाबीन परत एकदा तेजीचे संकेत आपल्याला पाहायला मिळत आहेत तर संपूर्ण सोयाबीन भावाविषयी जाणून घेण्यासाठी व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि शेतकरी मित्रांनो तुम्ही जर सोयाबीन उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे सोयाबीन भाव जर तुम्हाला तुमच्या मोबाईल वरच पाहायचे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजाराला बेलॅकॉन दाबा जेणेकरून मंगळवार रोजचे सोयाबीन भाव तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील तर बघूयात कोणकोणत्या बाजार समित्यांमधून सोयाबीन भावामध्ये सुधारणा होत आहे आणि शेतकरी मित्रांनो व्हिडिओ जर तुम्हाला आवडला ला लाएक लाएक तर व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका तसेच हे भाव कालचे म्हणजेच तीस नोव्हेंबरचे आहेत तर बाजार समिती वाशिम आवक आलेली तीन हजार क्विंटलची किमान राहे तीन हजार नऊशे सत्तर रुपये ते जास्तीत जास्त राहे पाच हजार तीनशे रुपये आणि सर्वसाधारण राहे चार हजार पाचशे रुपये यानंतर पुढील बाजार समिती आहे चिखली आवक आलेले एक हजार तीनशे एकसष्ट क्विंटलची किमान राही तीन हजार नऊशे पन्नास रुपये ते जास्तीत जास्त राही चार हजार सातशे पंचाहत्तर रुपये आणि सर्वसाधारण राही चार हजार तीनशे बासष्ट रुपये यानंतर पुढील बाजार समिती आहे जालना आवकलेले पाच हजार सातशे चाळीस क्विंटलची किमान राही तीन हजार तीनशे रुपये ते जास्तीत जास्त राही चार हजार आठशे रुपये आणि सर्वसाधारण राही चार हजार दोनशे रुपये तरी आपण जर आज चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा कमेंट करा आणि शेअर करा धन्यवाद